नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
करण्यासाठी ज्या विभूतीनं या ठिकाणी आपल्या संपूर्ण असणाऱ्या आयुष्यामध्ये आपला देह चंदनासारखा झिजवला, ते या गावचे थोर सुपुत्र कैलासवासी तानाजीराव सदाशिवराव भोसले तथा आपल्या सर्वांचे लाडके भाऊ यांचं उद्या तृतीय पुण्यस्मरण या ठिकाणी त्यांच्या विठलापूर येथील फार्म हाऊसमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं साजरा आणि संपन्न केलं जात आहे. आणि त्याच कार्यक्रमाचा आज एक औचित्याचा भाग म्हणून आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे लाडके बंधू आणि ज्यांनी या असणाऱ्या आपल्या गावाच्या नावाचा डंका सबंध देशाच्या पातळीवरती खवासपूरला पुन्हा एकदा अधोरेखित केलं, ते सन्माननीय शेखरभाऊ भोसले, त्यांचे पुतणे आणि आपल्या भाऊंचे चिरंजीव सन्माननीय अभय भोसले, त्यांचे बंधू, या सर्वांनी त्यांच्या भाऊंच्या विचार प्रेरणेमधून मी गावाचा आणि गाव माझा, माणूस किती जरी मोठा झाला असला तरी सुद्धा पाठीमागे गावाकडे वळून बघण्याची जी भाऊंची त्यांच्या हयातीमध्ये असणारी जी त्यांची पद्धत होती, ती मला वाटतंय त्यांच्या पुढील वारसदारांनी सुद्धा निश्चितपणानं जोपासलेली आहे. आणि आज त्या कार्यक्रमाचा एक पुरावा म्हणून आम्ही तानाजी भाऊंच्या संदर्भातल्या या कार्यक्रमाचा एक नियोजनाचा भाग कसा असावा म्हणून त्यांच्या चिरंजीवांनी म्हणजे अभयसिंह भोसलेंनी ज्यावेळी आमच्याशी चर्चा केली आणि शाळेसाठी बाबा लहान चिमुरड्यांसाठी भाऊंना मुलं जास्त आवडत होती आणि त्या मुलांसाठी मला काहीतरी करायचं आहे किंवा त्यांच्यासाठी मला काहीतरी देणं द्यायचं आहे आणि हे मी माझ्या उत्पन्नातील न देता मी माझ्या भाऊंच्या उत्पन्नातील देणार आहे, हा अतिशय मोठा विचार सन्माननीय अभयसिंह भोसले यांनी या ठिकाणी दाखवला. आणि खरोखर त्यांच्या या मोठ्या विचारामधून मला वाटते गेल्या वर्षी सुद्धा आमच्या जयाताईने आणि त्यांच्या चिरंजीवानी म्हणजे अभयराजने या ठिकाणी असाच एक छोटेखानी कार्यक्रम, परंतु सर्व विद्यार्थ्यांना किटचं वाटप मला वाटतं त्यावेळी केलं होतं. त्यावेळी अंगणवाडी आणि सर्व असणाऱ्या प्राथमिक शाळा त्यांचा असणार त्यांनी समावेश करून घेतलेला होता. परंतु मला अभिमान वाटतो की आज मी हा पैशाचाच विचार करतोय आणि खरोखर पैसे असताना सुद्धा आम समाजासाठी किंवा एखाद्या सामान्य लोकांच्या जनतेसाठी, त्यांच्या चिमुरड्यांसाठी असलेले पैसे थोडेसे दान करण्याची जी दानत असते, ती दानत दाखवणारी मनं आणि त्यांचे हात आज आपणाला बघताना दुर्मिळ दिसत आहेत. मी नाहीत आणि संपलेले आहेत असं निश्चित म्हणलेलो नाही, कारण तसं जर म्हणायचं असतं तर आज अभय भोसले, शेखर भाऊ भोसले आणि तानाजी भाऊ पुढची असणारी सर्व विचाराची पिढी आज या ठिकाणी एवढा सोन्याचा संशय. ही गोष्ट माणूस किती जरी मोठा झाला, माणूस परिस्थितीने किती जरी मोठा गडगंज झाला असला तरी सुद्धा त्याची विचारधारा, त्याचं आचरण आणि त्यांची गावासोबतची असणारी संस्कृती ही त्या माणसाच्या विचारामधून त्याला बाजूला जाऊ देत नसते. आणि म्हणून आज आपल्या सर्वांचा हा जो चांगला आणि स्तुत्य उपक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा होत आहे. मी प्रास्ताविकमध्ये मला बरंच काय बोलायचं होतं, फक्त शब्द टाकल्या टाकल्या अभय शेटनी काय असणाऱ्या गोष्टी घडवण्यासाठी आम्हाला OX प्रोजेक्टरची गरज आहे आणि ते जर तुम्ही दिलं तर तुम्ही जे म्हणता बाबा शाळेसाठी मी काय करू का, तर हे केलं तर माझ्या शब्दाला तुम्ही मान दिल्यासारखं होईल. आणि मला आजपर्यंतचा अनुभव आहे, अगदी भाऊंपासून या घराशी माझा संबंध आहे, त्यांनी कधीही चांगल्या कामासाठी टाकलेला शब्द हा वाया जाऊ दिलेला नाही. या गोष्टीचा माझ्यासारख्या एका गरीब शिक्षकाला सार्थ अभिमान आहे. मी या कुटुंबियांना मनापासून माझ्या शाळेच्या, माझ्या बालचिमुरड्यांच्या त्या असणाऱ्या दानत करणाऱ्या हातामधून आपणाला काहीतरी निश्चितपणानं वेगळा आदर्श आणि दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची जी एक संधी आपल्याला या निमित्तानं मिळते, ते हात आज आदरणीय कैलासवासी आमच्या भाऊंच्या घरातील सर्व असणाऱ्या व्यक्तीकडे बघितलं तर मला वाटते हे पुरुष मंडळींचा तर या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे, परंतु आमच्या जयाताईंचं सुद्धा किंवा त्यांच्या घरातील सर्व महिलांचं मी बघितलंय, त्यांच्या घरातल्या महिलांचं सुद्धा इतकं चांगलं वातावरण आणि एवढा चांगला विचार या घरामध्ये रुजलेला आहे की या सर्वांनी गावासाठी ज्या ज्या वेळी चांगलं करण्याचे हात ज्या ज्या माणसाने दिले त्याला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आर्त पद्धतीनं ओ देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपण करू आणि नंतर भाऊंच्या जीवनावरती या ठिकाणी आपण सर्वजण मिळून या ठिकाणी बसू. भाऊंच्या जीवनावरती काही जण बोलतील आणि नंतर आपला या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल आणि हा कार्यक्रम संपेल. अशा पद्धतीची या कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी सांगतो. मला आपण या ठिकाणी प्रतिमेचं पूजन आमच्या गावचे सुपुत्र सन्माननीय शेखरभाऊ भोसले यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार या ठिकाणी वाहून.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. यानंतर विद्यार्थ्यांनी अजिबात गोंधळ करायचा नाही, असंच थांबायचं तुम्ही, तुम्ही हालचाल करायची नाही. यानंतर आपलं उद्घाटन घेऊया. उद्घाटन करून
या प्रोजेक्टरचं उद्घाटन आपल्या खवासपूर गावचे सुपुत्र व तानाजी भाऊ यांचे धाकटे चिरंजीव शेखरभाऊ भोसले.
PCला अटॅच करून घेतलं.
हां, नवीनच बोल म्हणजे जुनीच खोली होती पण हे सगळं त्याला ह्या साहित्याची अतिशय आम्हाला गरज होती.
हो. बरोबर.
त्यामुळं आता सगळ्यात चांगलं
म्हणजे टीचिंग स्टाफ बरोबर त्यांना डेमो देण्याकरता.
डेमो देण्याकरता किंवा अनेक लोकांना आपली शैक्षणिक विजन काय यासाठी चांगलं झालं.
पुढची विजन काय?
ह्याची कमी होती, म्हणजे केंद्रशाळा असून या साहित्याची कमी होती, त्याच्यामुळे कुठेतरी दुसरीकडे आपल्याला मोहता जावा, कुठं कटफळ जावं असं जायला लागायचं आपलं. म्हणजे मागितलं मागितलं दिलं अभय शेटने, त्याबद्दल अतिशय मनापासून धन्यवाद.
पहिली ते चौथी त्यांना नाही, भाऊ जे आहेत ना, पहिली ते चौथी पर्यंत 1998ला घेऊन गेलो होतो.
सातवीपर्यंत. असणार आहे.
मला कामासाठी काहीतरी पाहिजे होते म्हणून लिंक लावायची होती, एकाग्र पाहिजे तर त्या लोकांना म्हणून शिक्षिका
नाही, नाव आहे दादा.
आहे, आहे.
ज्यांचे ज्यांचे शिक्षण झालेले त्यांची नावं ठेवली रजिस्टर आहेत सगळे.
येऊन जातो एकाच्यात.
हा, चालू आहे.
युट्यूबवर.
स्मरण त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे असलेले बंधू, त्यांच्या सुविद्य पत्नी व त्यांचे चिरंजीव, त्याचबरोबर त्यांचे सर्व नातेवाईक, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर व व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले ग्रामस्थ, शिक्षक. 3 वर्ष झाले यामध्ये या ठिकाणी उद्या त्यांच्या फार्म हाऊसवरती तृतीय पुण्यस्मरण साजरे केले जाणार आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर असा जन्म लाभावा, देह चंदन व्हावा.
की तानाजीराव सदाशिव भोसले उर्फ भाऊ यांचं तृतीय पुण्यस्मरण उद्या आहे आणि त्या तृतीय पुण्यस्मरणाच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी आज आपल्या जिल्हा परिषद केंद्रशाळा खवासपूर या ठिकाणी OHP projector व सर्व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप हा लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित असलेले आदरणीय भाऊंचे धाकटे बंधू शेखरभाऊ भोसले, आदरणीय भाऊंचे चिरंजीव अभयसिंह भोसले, त्याचबरोबर धाकटे चिरंजीव भाऊंचे प्राध्यापक उदयसिंह भोसले, त्याचबरोबर सांगोला पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय भारत भोसले वस्ताद, त्याचबरोबर भाऊंचे मेहुणे जे कामगार उपायुक्त म्हणून या पदावरती सेवानिवृत्त झाले ते आदरणीय सुनीलजी बागल साहेब आणि त्याचबरोबर या ठिकाणी विश्वास बागल पाहुणे, त्याचबरोबर भाऊंचे मामा आदरणीय शिवराम यादव मामा, शहाजी यादव मामा, या ठिकाणी समोर उपस्थित असलेले सर्वच आपल्या खवासपूर गावातील भाऊंवरती प्रेम करणारे ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सोसायटीचे सदस्य असतील, त्याचबरोबर विचारपीठावर उपस्थित असलेले या केंद्रशाळेचे केंद्रप्रमुख आदरणीय ढेरे सर, या ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद वाटतो. आनंद या गोष्टीसाठी वाटतो की आज भाऊचं तृतीय पुण्यस्मरण आहे. म्हणजे सलग 3 वर्ष या ठिकाणी आम्ही पाहतोय की आदरणीय शेखर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली अभय भोसले असतील, उदय भोसले असतील किंवा त्यांची पूर्ण भोसले फॅमिली असेल, या ठिकाणी जो समाजसेवेचा वसा घेतलेला आहे तो अविरतपणे त्यांनी चालू ठेवलेला आहे. आणि असाच भव्य आणि दिव्य कार्यक्रम आता नुकताच विठलापूरला सुद्धा करून आलो. तिथं सुद्धा 2 संगणक, 200-300 मुलांना स्कूल बॅग, टिफिन्स असा एक भव्य दिव्य कार्यक्रम केला. कारण आपण पाहतो आपलं खवासपूर गाव हे सोलापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे आणि सांगली जिल्ह्याचंही शेवटचं टोक आहे. खवासपूर आणि विठलापूर या दोन्ही गावांशी भाऊचा संबंध अतिशय जिव्हाळ्याचा आहे. कारण आम्ही खूप लहान होतो, आम्हाला कळत नसेल किंवा आमच्या जन्माच्या अगोदरही भाऊ या ठिकाणी गेले असतील तिकडं, की भाऊंची सुद्धा परिस्थिती खूप नाजूक होती, त्यांनी खूप कष्ट सोसलं हे आम्ही ऐकून होतो. आणि मग परिस्थितीवर मात करण्यासाठी म्हणून घरातील थोरला मुलगा एक मोठी जबाबदारी म्हणून भाऊनी या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं ते खामगावला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव आहे, त्या ठिकाणी इथून जवळजवळ एक 500 किलोमीटरचं अंतर असेल, तिथं गेले आणि व्यवसायामध्ये एक उंच भरारी घेतली. कारण खवासपूरचं नाव आपण आतापर्यंत नेहमी सांगायचो की RD Gaikwad साहेबांमुळे शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या खवासपूरचं नाव घेतलं जातं. सोलापूर जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जर एक नंबरचं गाव कुठलं असेल तर खवासपूर गाव असेल. आणि मग जसं शिक्षण क्षेत्रामध्ये कुठल्या तरी व्यक्तीनं कर्तृत्वाचा ठसा निर्माण केला म्हणून त्या गावाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली. आपण पाहतो कुस्ती क्षेत्रामध्ये खवासपूरची ओळख आहे. म्हणजे कुस्ती क्षेत्रामध्ये मोठं योगदान दिलं, मोठे पैलवान तयार केले, अगदी हिंद केसरीसारखा पैलवान केला म्हणून भारत भोसले यांच्या कर्तृत्वामुळे म्हणा की आपल्या खवासपूरची ओळख झाली. परंतु अख्ख्या भारत देशामध्ये ज्यावेळेस पाठीमागं चांद्रयान 3 ही मोहीम झाली आणि या मोहिमेसाठी आवश्यक असणारे जे स्पेअर पार्ट्स असतात किंवा चांदीच्या प्लेट्स असतात, त्या प्लेट्स पुरवण्याचं काम आपल्या खवासपूर गावातील युवा उद्योजक म्हणून या ठिकाणी सांगोला तालुक्यातील आपलं खवासपूर गाव अख्ख्या भारतामध्ये ओळख झाली खवासपूरची. कारण इतकं मोठं कार्य या ठिकाणी शेखर भाऊनी केलेलं आहे. आणि मग आदरणीय भाऊंचे संस्कार असतील, आदरणीय भाऊंचे विचार असतील, त्या विचाराचा वारसा जपण्याचं काम हे भोसले कुटुंब भाऊंच्या मार्गदर्शनाखाली किंवा अभय भोसले असतील. मी नेहमी सांगतो की कारण तानाजी भाऊंचा आणि आमचा संबंध इतकं छान होतं की खवासपूरला येताना जर भाऊ पंढरपूरला आला तर पहिला कॉल मला करायचे. म्हणजे प्रकाश भोसले आणि मी असेल की आम्हाला काही असेल तर ते सांगायचे, सुखदुःख विचारायचे आणि त्यांना कौतुक वाटायचं की ही लहान पोरं माझ्या पुढं होती, हुशार होती आणि शिकून मोठी झाली, अतिशय आनंद वाटायचा. म्हणजे मुलं शिकली, गोरगरिबांची मुलं मोठी झाली तर भाऊला आनंद वाटायचा, समाधान वाटायचं. आणि 500 किलोमीटरवरून येऊन खवासपूरमध्ये 15 दिवसाला, 8 दिवसाला खवासपूरची शेती करायची असेल किंवा विठलापूरची करायची असेल, भाऊंना त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता, कारण त्या निमित्तानं.
तसेच या शाळेचे शिक्षक, आज या ठिकाणी आपण कैलासवासी तानाजी सदाशिव भोसले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो काही शैक्षणिक साहित्य वाटपाचा किंवा प्रोजेक्टरचा उद्घाटन समारंभ केलेला आहे, त्यानिमित्त मला थोडंसं सांगावं वाटतंय की खवासपूरचं नाव हे इतिहासात तर होतंच. ज्यावेळेला हल्ला झाला होता, नदीला पूर आला होता. अजूनही इतिहासात नाव आहे की खवासपूर गावाच्या तिथं हा तळ ठोकला होता औरंगजेबाचा. आणि तिथं सांगितलं की शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा खवासपूरचं नाव आहे RD Gaikwad सरांमुळं. तसंच आता औद्योगिक किंवा विज्ञान क्षेत्रामध्ये जी काही उंच भरारी घेतलेली आहे भारत देशाने, त्यामध्ये सुद्धा खवासपूर देशाचा वाटा आहे. आणि शेखर भोसले यांनी आपल्या खामगावच्या MIDC कारखान्यामध्ये जे काही त्या याला पार्ट लागणार होते किंवा चांदीच्या सिल्वरच्या नळ्या लागणार होत्या, त्याचा पुरवठा इस्रोमध्ये त्या केलेला आहे. आणि ते नाव हे खवासपूरचं इतिहासामध्ये उद्या लिहिला जाणार आहे, एवढंच मी सांगतो. त्याचबरोबर आता सांगितलं भोसले सरांनी की बाबा तानाजी भाऊंचं शिक्षण, तर तानाजी भाऊ BA B.Ed होते. त्यांचे थोरले भाऊ सूर्यकांत भोसले हे सुद्धा डॉक्टर होते. अशोक भोसले हे ग्रॅज्युएट होते. शेखर भोसले BTech आहेत आणि त्यांची मुलंसुद्धा आता डॉक्टरेट घेऊन किंवा MBA करून परदेशात पण स्थायिक आहेत आणि याच्यात नागपूरला आता उदय तर प्राध्यापक आहेत, त्याचे मिसेस पण सायंटिस्ट आहेत. असा हा शैक्षणिक वारसा या कुटुंबामध्ये लागलेला आहे.
वारसा भाऊंनी चालवला, मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. मी 1998ला आलो होतो, त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये वेगळ्याच कल्पना चालत होत्या आणि भाऊला बोललो की भाऊ, मला तुझा दाखला हवा रे, पहिली ते चौथीचा कुठे शिकला होता? हे खवासपूरची शाळा आहे म्हणाले. म्हटलं हो. खरोखर मी त्यावेळेस आलो, मी लहान होतो, लहान in the sense 98 means sufficient, 27, 28 म्हणजे चांगलाच. आलो, शाळेच्या पुस्तकातून त्यांनी दाखले काढून दिले, दाखला घेऊन गेलो, माझे काम काढले, हे झालं. मग त्या कामानिमित्त दोन तीनदा वेळा आलो, तर आमच्या मामानं विचारलं, मामा इथं पाऊस पडला का? मामा म्हणायचं नाही पडला. मामा पाऊस किती? पाऊस नाही पडला. म्हणजे विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा आमचे खवासपूरचे माणसं ताट मानेनं जगतात, ते माझ्या रक्तामध्ये कुठंतरी आलं आहे. माझे मोठ्या भावांचे, घरचे, आईबाबांचे संस्कार तुम्हांचे, ह्या सर्वांचे आहेत. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ह्या भूमीतून, म्हणजे माझ्या ह्या मातृभूमीतून वस्तादसारखी माणसं निघतायत. हे मुलंसुद्धा इतकं म्हणजे तुम्ही जसा उल्लेख केला RD सरांचा, ह्यांनी RD Gaikwad सरांचा, पुष्कळ सरांचा, एक मुलानी सरांचा बी मी इथं विषय काढतो. मुलानी सर माझ्या मते रिटायर्ड झाले, पण अजूनही ते भाऊ गेल्यामुळे माझ्या संपर्कामध्ये आले. आणि हे क्षेत्र खरोखर भाऊचंच होतं. भाऊच घेऊन यायचे, भाऊच दाखवायचे, भाऊच जीव घालायचे. माझे वडील 1984ला शांत झाले.
आणि त्यानं तो गाडा धरला. पण एक गोष्ट झाली की आम्ही दोघा भावांनी त्याच्या पुढे एक शब्दही कधी उच्चारला नाही आणि त्यांनीही आम्ही कोणतंही कार्य करत असताना आडकाठी आणली नाही. तोच पिढी, तेच ब्रीद आम्ही सगळे भोसले परिवार घेऊन चालतो. मला माझ्या गावाबद्दल खरोखर अतोनात अभिमान आहे. त्यांनी जे बोलले ना, खवासपूर हे खवास खान नावाचा एक राजा होता. पृष्ठ क्रमांक 657, शिवाजी सावंत. मानगंगेला जसा आता पाऊस पडला, मस पडला, तसाच पाऊस पडलेला होता. विजयाची पताका घेऊन अफजल खान निघालेला होता. औरंगजेबाच्या राहुट्या मानगंगेच्या नदीमध्ये पडलेल्या होत्या. अचानक हाहाकार पावसात एकदम पाणी आलं, राहुट्या वाहून गेल्या. तर त्यावेळेस म्हणे, भागो भागो, इनमें कुछ भानामती है. दौडला. मग आता मला ते वाटते आपल्या स्मशानभूमीपाशी दगड आहे पुष्कळ, तर मी कल्पना करतो इथं ठेस काढला असेल. तो लंगडा झाला. नंतर अधूहून त्यानं इथनं बारबस्तर गुंडाळलं, औरंगाबाद गेला. शेवट वाटलं की आता काय आपण जगणार नाही. तिथून गेला खुलताबादला. जय महाराष्ट्र. थोडक्यात सांगायचं म्हणजे औरंगजेबला बी मागे इथून पाठवण्याकरता काम माझ्या खवासपूरकरांनी केलेलं आहे. आणि भाऊमुळे आम्ही सगळेजण इथं येतो. भाऊनं जे घर बांधलं, कुणालाच काही बांधताना हे असं केलं, ती तसं केलं, असं एकही पीक त्यानं ठेवलं नाही. त्यांना वाटलं, त्या मनामध्ये आलं की त्यांना विचारायचं आणि ते एक्झिक्यूट करायचं. तो आनंद आम्हाला आता इतका येतोय की माझ्या मातृभूमीशी अजूनही आमची नाळ कायम आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
हो दोन दिसाची जवानी तुझी, दोन दिसाची जवानी तुझी. वृद्ध काळ तुझ जवळी येता वैद्य काय करणार? वृद्ध काळ तुझ जवळी येता वैद्य काय करणार? नाही.
खवासपूर गावातील सर्व ग्रामस्थांना.